नमस्कार. पैशाच्या वादातून बॉयफ्रेंडने केला भयंकर कांड. प्रकरणाचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी तब्बल पाचशे सी सी टी व्ही कॅमेरे केले चेक. सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. दिल्लीतील मयूर विहार येथील रहिवासी निलेश वय पंचवीस या तरुणीचं सत्येंद्र यादव या तरुणाशी प्रेमसंबंध होते. दोघेही एकमेकावर जीवापाड प्रेम करायचे. निलेश हिने सत्येंद्र यादव याला पाच लाख रुपये दिले होते. या पैशांवरून दोघांमध्ये सतत वाद होत होता. याशिवाय सत्येंद्रला निलेशचे अवैध धंदे असल्याचाही संशय होता. काही दिवसांपूर्वी निलेशची तब्येत बिघडली होती, म्हणून दिल्लीतील धर्मशिला या रुग्णालयात तिला दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी तिचा प्रियकर सत्येंद्र हा तिला भेटायला येत होता. सत्येंद्र हा गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये पटियालामध्ये कामासाठी गेला होता. तेव्हा तो तिथेच पाच महिने होता. त्यावेळी सत्येंद्र निलेशला अधूनमधून फोन करायचा, मात्र निलेशचा फोन बिझी लागायचा. यामुळे त्याला निलेशवरती संशय येऊ लागला. सत्येंद्र जेव्हा पटियालाहून परत आला तेव्हा निलेशचा तो फोन तपासू लागला, मात्र त्याला तिने फोन पाहू दिला नाही. या दरम्यान तिने त्याला भेटायला बोलावलं. तेव्हा तिने दिलेल्या पाच लाख रुपयांची त्याच्याकडे मागणी केली. निलेशने त्याच्यावर पैशांसाठी दबाव टाकायला सुरुवात केली. मात्र रागाच्या भरात सत्येंद्रने दुपट्ट्याने निलेशचा गळा आवळला अन तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह सुटकेसमध्ये भरला आणि रात्र होण्याची वाट पाहिली. रात्री नऊ वाजता सत्येंद्रने त्याचा फोन बंद केला आणि सुटकेस कारमध्ये टाकून तो तिथून निघाला. वाटेत त्याने निलेशचा मोबाईल तोडला अन हापूरच्या नाल्यात फेकून दिला. त्यानंतर तो दिल्लीहून मुर्दाबादच्या दिशेने निघाला. त्याने जिथे ती सुटकेस फेकली तो परिसर त्याच्या ओळखीचा होता. रात्रीच्या वेळी तिथे कोणीच नसतं, त्याचाच त्याने फायदा घेतला. सध्या पोलिसांनी आरोपी सत्येंद्रला अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.